नमस्कार, आज आपण खंडाळा विभाग शिक्षण समितीच्या विंग येथील रामेश्वर विद्यालयाची यशोगाथा जाणून घेणार आहोत. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री कदम सर आपल्यासोबत आहेत. यांच्याकडून आपण या विद्यालयाची वाटचाल कशी झाली हे अधिक जाणून घेऊयात.
नमस्कार. खंडाळा विभाग शिक्षण समिती खंडाळा या संस्थेची स्थापना एकोणीसशे एक्कावन्न साली गिरणी कामगारांच्या आर्थिक सहकार्यातून सुरू झाली. पहिले विद्यालय राजेंद्र विद्यालय खंडाळा हे त्यावेळी सुरू झाले आणि त्यानंतर रामेश्वर विद्यालय विंग हे नंतरच्या कालावधीमध्ये एकोणीसशे एकाहत्तर साली सुरू झाले. पहिला वर्ग जीवन शिक्षण विद्यामंदिर विंग या ठिकाणी सुरू झाला व नंतरचे दोन वर्ग हे बाळासाहेब मांगरे पाटील यांच्या वाड्यामध्ये एकोणीसशे बहात्तर ते चौऱ्याहत्तर या सालामध्ये सुरू झाले. खरं तर विंग परिसरातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय व्हावी या उदात्त हेतूने रामेश्वर विद्यालय विंग हे सुरू केलं गेलं. याचं नामकरण जे आहे ते या गावचं कुलदैवत रामेश्वर या नावाने ठेवलं गेलं. या संस्थेचं जे ब्रीदवाक्य आहे ते किंकिम न साधेती कल्पतवे विद्या असे आहे आणि याप्रमाणे हे शाखा ही काम करत आहे.
आपल्यासोबत माजी पोलीस उपनिरीक्षक दशरथ नाना तळेकर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. या शाळेचे हे पहिले बॅचचे माजी विद्यार्थी आहेत. यांच्याकडून या शाळेच्या आठवणी जाणून घेऊयात.
आमचे रामेश्वर विद्यालयाची पहिली बॅच आठवीचा वर्ग हा प्राथमिक शाळा विंग यामध्ये पहिलीच्या वर्गामध्ये पहिल्या स्टार्टला आमचा आठवीचा वर्ग भरला. त्याच्या त्या वर्गामध्ये वडवाडी, हरतळी, भाट, राजेवाडी असेल, राजेवाडी, गुठाळे, विंग आणि इंगवली अशा गावामधून ही मुलं आठवीच्या वर्गाला आली. त्यानंतर आठवीचा वर्ग झाल्यानंतर आम्ही बाळासाहेबांचं जुना वाडा जो आहे गावामध्ये त्या ठिकाणी नववी, बबन ज्ञानबांचं घर आहे, परत नरहरी धोंडी तळेकर ह्यांचं एक वाडा आहे. अशा ज्या आमच्या शा आठवी, नववी, दहावी ह्या आठवी आमची एकाहत्तरला सुरू झाल्यानंतर त्याच्यामध्ये अनेक तुकड्या, मुलं वाढल्यामुळं तुकड्या झाल्या. मग ते हनुमान मंदिर असेल, विठ्ठल रुक्माई मंदिर असेल, अशा ठिकाणी जागा कमी पडायला लागल्यामुळं त्या ठिकाणी त्या वर्गांना भरवलं गेलं. त्याच्यानंतर बाळासाहेब कोंडीबा मांगरे पाटील माजी सभापती खंडाळा यांचा जो वाडा आता रोड लगत आहे त्या वर्ग त्या वाड्यामध्ये आम्ही दहावी अकरावी ही आमची तिथं झाली त्या वाड्यामध्ये. त्याच्यानंतर हळूहळू सर्व वर्ग गावामध्ये आणि इकडे बाळासाहेबांच्या अशा ठिकाणी सुरू राहिले. रामेश्वर विद्यालयाच्या जागेसाठी मग विंग गुठाळे या गावातील ग्रामस्थांनी त्याच्यामध्ये गणपती विष्णू मांगरे आहेत, हरी धोंडी मांगरे, धर्माजी मोरू मांगरे, गणपती रामा मांगरे, मारुती नारायण मांगरे, नबाजी सुभाजी मांगरे, बाबू मल्हारी मांगरे, तातू सखाराम मांगरे, लक्ष्मण सावळा मांगरे ह्या नऊ ग्रामस्थांनी अतिशय मोलाचं मुलांच्या भवितव्यासाठी ह्या लोकांनी आपली जागा ह्या शाळेला दान केली. साधारण इमारतीच्या बांधकामाला एकोणीसशे एक्क्याण्णवला सुरुवात झाली. या इमारतीच्या बांधकामासाठी किर्लोस्कर कमिन्स विंग व मुंबई ग्रामस्थ विंग यांच्या आर्थिक सहकार्याचं याला अतिशय मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. पहिल्या मजल्याच्या बांधकामासाठी उदयभाई गुजर, श्री नरेंद्र सिंह खुराना तसेच यांचं अतिशय मोलाचं सहकार्य, तसेच जिन्यासाठी श्री प्रकाश पवार व माजी विद्यार्थी यांनी दोन जिने ह्या इमारतीला तयार करून दिले, त्यांचंही आर्थिक सहकार्य लाभलं. व्यासपीठासाठी अनिलभाई गुजर यांचंही आर्थिक सहकार्य, तसेच अलीकडच्या काळात गोदरेज कंपनीने पीकशास्त्र विषयासाठी दोन वर्ग खोल्या व बहुउद्देशीय सांस्कृतिक हॉलचे बांधकामासाठी आर्थिक मदत केली.
सन दोन हजार एकवीस बावीसच्या कालावधीमध्ये विद्यालयाच्या भौतिक सुविधांची गरज लक्षात घेता विद्यालयामध्ये माजी विद्यार्थ्यांचे मेळावे आयोजित करून त्याचबरोबर विविध कंपन्यांचं सहकार्य आर्थिकदृष्ट्या विचारात घेऊन अनेक भौतिक सुविधांचा प्रश्न विद्यालयाने सोडवण्यास खूप चांगल्या पद्धतीनं त्यांच्या माध्यमातून सहकार्य घेतले. त्याचबरोबर विद्यालयामध्ये असणाऱ्या शाळा समिती, शाळा व्यवस्थापन विकास समिती यांनी देखील विविध माध्यमातून शाळेला भौतिक सुविधांच्या गरजा विद्यार्थ्यांचं हित पाहून पुरवण्यात आल्या. अनेक विविध परिसरातले ज्या काही कंपन्या आहेत त्यामध्ये डेटवायलर कंपनी असेल, गोदरेज कंपनी असेल, होप फाउंडेशन असेल, समर्थ ट्रस्ट, टी कनेक्टिव्हिटी असेल, you ji C company असेल, यांनी देखील विद्यालयाच्या अडचण, विद्यार्थ्यांचं हित शैक्षणिकदृष्ट्या विचारात घेऊन चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना शैक्षणिक साधनं आणि उपकरणे उपलब्ध करून दिली. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता विकासवाढी संदर्भामध्ये आपल्या विद्यालयामध्ये क्रीडा स्पर्धा, विज्ञान छंद मंडळ, ऐतिहासिक सहली, त्याचबरोबर गणित अध्यापक मंडळ, इतिहास प्रज्ञाशोध परीक्षा, वैज्ञानिक दृष्टिकोनातून प्रदर्शनं अशा पद्धतीचे आपण उपक्रम आयोजित करतो. अशा ह्या उपक्रमाच्या माध्यमातून विविध संस्थांचं सहकार्य देखील मिळतं. प्रामुख्याने स्वरूपवर्धिनी पुणे सेवा सहयोग संस्था, त्याचबरोबर Naoroji Godrej plant research centre आणि गडसंवर्धन शिवप्रतिष्ठान पुणे या संस्थेचं देखील विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वासाठी अनेक अशा पद्धतीचं उपक्रम गुणवत्ता वाढीसाठी त्यांचे प्रयत्न असतात. विद्यालयसुद्धा त्या पद्धतीनं सहकार्य करतं आणि अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व विकासासाठी एक नवीन उपक्रम ह्या विद्यालयामध्ये सुरू केला.
खंडाळा विभाग शिक्षण समिती खंडाळा या संस्थेच्या संस्थेच्या स्थापनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. रामेश्वर विद्यालय विंग या संस्थेला चोपन्न वर्ष पूर्ण होत आहेत. या शाखेच्या विकासासाठी ग्रामस्थ, माजी विद्यार्थी, कंपन्या, त्याचप्रमाणे विविध संस्था यांचे सहकार्य मिळालेले आहे. या सहकार्यातूनच ही शाखा उभी राहिलेली आहे. खरं तर शाखेच्या विकासामध्ये सर्वांचा सहभाग आहे, परंतु सर्वांचंच नामोल्लेख करणं हे वेळेअभावी शक्य होत नाही. त्याबद्दल संस्थेच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो आणि भविष्यामध्ये यापुढे असंच सहकार्य या शाखेला राहील हेही अपेक्षित धरतो आणि थांबतो.